साखरपुड्याचा टाइम झाला आणि आम्ही टाइम होऊन गेला. आम्ही आत्ताशी पोहोचलो. आमची वऱ्हाडी मंडळी चालले तिकडं. आणि बघा हे वालं हॉटेल आहे अं, जे की इथं साखरपुडा होणार आहे. हळदी पण इथंच असणार आहेत. आणि ही वाली साडी आहे जी मी साखरपुड्यासाठी ठरवली होती घालायची. आणि फायनल कशी दिसते हे नक्की सांगा कमेंट करून. चला आता आतमध्ये बघूयात की कसा हॉल हॉटेल आहे.
माझा कुर्ता आणला ना?
हो, कुर्ता बिर्ता सगळं आणलं. चल.
हॉटेल कोणतं आहे? Cloud mist. हा, ते फ्रीचं प्रमोशन होतं ते.
वाव, सीन केवढा भारी आहे ना तिकडं.
हा, मग म्हणूनच तर येते ना. ज्यूस ज्यूस वगैरे प्यायचं असेल तर घ्या पिऊन.
बघ, थांबा पहिले पहिलं
आत आता नका पिऊ, चला.
अच्छा, म्हणजे वरतून एंट्री मग खाली उतरायचंय.
तिकडून पण एंट्री, इथून पण आहे. हा, रूम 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 इथं आहेत वर.
अच्छा, डायरेक्ट
हां
रूम कुठे आहेत वरती का?
हा, एका साईडच्या ह्या रूमच आहेत सगळ्या.
हम्म.
इथं गेम झोन, इकडे गेम झोन आहे खेळायचं. मला वाटतं तू हे कर रे, असं सेल्फीने काढला असं.
काय सेल्फी असू द्या, थोडा वेळ काढा ना तुम्ही, मग साखरपुडा चालू झालं की माझं मी काढते. तुम्ही दाखवा ना हे सगळं असं व्यवस्थित.
अरे हा, मला कुर्ता घाल घालायचा होता त्या हॉटेल असं. सगळ्यांनी कुर्ता घातलेला आहे.
मग आपल्या बॅगेत तुमचा वरच्या वरच ठेवलेला आहे कुर्ता काय.
हम्म व्ह्यू या ना, कसा घेऊ?
व्ह्यू घ्या तुम्ही, व्ह्यू दाखवा सगळीकडून दाखवा.
हा, तू ये ना, तू सोबत असली पाहिजे ना तिथं. चल तिथं. हे इकडं जेवायला बसलेत लोक.
जेवायला बसले पण आहे.
हम्म इकडं संध्याकाळी जेवायला बसायची व्यवस्था.
वाव, जायचं का पोहायला, स्विमिंग करायला?
हम्म नाही इथं, हा इथं हळद आहे.
अच्छा, इथं हळदीचं असं डेकोरेशन आहे.
आणि इथे हळद हळदी झाली की लगेच ते नवरा बायको पोहायला जाणार तिथं.
हा, आणि पोहायला का <laughs> जोडीनं. आणि तिकडं सीन बघा, एक नंबर दिसतंय.
हम्म.
खरं तर ते ब्लर दिसतंय ना, धुकं पडले का तिकडं? है ना, दिसतंय ना.
हा, दिसतंय थोडं व्यवस्थित.
तर सीनला एकदम मस्त आहे. हम्म.
हा, इथून हॉटेल घेऊ असं.
तर फायनली आता आम्ही बसलोय जेवायला. जेवायला काय काय दाखवते. हे सूप, पनीर, गुलाबजामुन, डाळ राईस, भरलेली भेंडी, हे फ्राईज, सॅलड. तर हा आहे मेनू. कसा वाटला? आणि ह्या आमच्या सासवा, ह्या वरमाई, इकडे एक वरमाई.
हे भावी नवरदेव, नवरदेव, नवरदेव गेले पळून. आवरून झालं, फक्त आता गजरे ऍड केले. गजरे इथं आल्यानंतर आम्हाला भेटले, तर ह्या रूम मध्ये येऊन बसलो. ह्यांचं काय चाललंय? हे मोदक लय किरकिर करतोय आज. मोदक इकडं किरकिर करतोय म्हणून त्याला इकडं आणलंय शांत करायला. आणि इकडं आमच्या ननंदबाईंची पोरं आहेत. इकडे बघा, हे दोन दोन आहेत, एक इथं आणि एक तिकडं. त्यांच्यासाठी ही स्पेशल रूम. शंभू काय? आणि हे बघा, हे वरबाप, वरबाप लयच घाईत आहेत, नुसतीच धावपळ चालली आहे का नाही? इकडं पळतात, तिकडं पळतात, बरोबर ना? हाय करा. वरबाप शॉक आहेत की ही असं काय बोलती हाय का नाही? लग्नाला या. वरबाई चोरून चोरून आईस्क्रीम खातात का? चोरून चोरून आईस्क्रीम खातात. बसा तरी खाली आईस्क्रीम खायला. हा, बसून खावा. हा हा, बसून खावा, बसून. जेवण बिवण सगळं झालं ना, आत्ताशी टपकलेत. काय विषय? हे काय नट्टापट्टा एवढा करतात का?
वेडिंग वाईफ.
एवढा नट्टापट्टा करतात. आणि हे बघा, बासकी किती आईस्क्रीम
अरे असं उलट ते येत नाही. अरे thank you thank you.
पण झालं आणि परत आईस्क्रीमची पार्टी चालू आहे इकडं. परत सगळे बसलेत आईस्क्रीम खायला, हाय ना?
चालू
फ्रंटनी काय दिसणार नाही. तर आता आम्ही चाललोय खाली फोटोशूट करायला आणि इथं कॅमेरामॅन आहे, त्यांना घेऊन चाललोय, कॅमेरामॅनला घेऊन चाललोय.
कॅमेरा
आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आता बघ, वाव, सीन एकच नंबर आहे, एकच.
मी ना
तुम्ही हे सीन एक नंबर आहे सीन.
मला वाटलं मला म्हण मला वाटलं मला म्हणते एकच नंबर आहे.
हो तर
काय एवढी कपडे बिपडे घालायचा फायदा काय उपयोग झाला नाही.
काय उपयोग, अंडर पॅन्टवर आले असतं तरी चाललं असतं. हा घ्या, काय हिंमत तुमची, काय हिंमत दाखवा.
नाही बा, थांब, फोटो कुठं काढायचा
तर कार्यक्रम चालू आहे तो वरती इथं, आणि इथं खाली सगळ्या रूम आहेत ना ह्या.
आपला? फोटो कुठं काढायचा? फोटो इथं वरती काढू, त्या ह्याच्यातच काढू, इथं काढू आणि इकडे जरा हे असं असू दे की, पण रील पण शूट करतो ना आपण, तर रील शूट करायला थांब इथं थांब.
हम्म. हा इथंच काढायला लागतील फोटो. आणि इथं इथं हा हा हा
काय करायचं माहिती आहे का?
हा
आता पुढे डोंगर आहे इथं, इथं थांब, असं थांब इथं, हा इथं थांब अशी. मी इकडून घेऊन येईल मोबाईल आणि त्यावेळेस तू काय कर, असं मोबाईल मध्ये बघ आणि असं चालत चालत जा पुढं डायरेक्ट.
दरीतनं खाली. एक काम करा ना, तुम्हीच तसंच तुम्हीच चाला, मी व्हिडिओ काढते.
उडी टाक पुढे जा, डायरेक्ट खाली उडी मार.
काय करा ते बेस्ट ऑप्शन आहे.
व्हायरल होईल त्याला बघायला यायचं कसं काय व्हायरल झाले.
साखरपुडा तिकडं होऊन जाईल, चला व्हिडिओ राहतील.
अरे ते पोट घे आतमध्ये.
तिथे माझी नथ पडली. बरं साखरपुडा सोडलाय आणि आमचं इकडं व्हिडिओ चालू झालाय. रील शूट करायचं आता माहित नाही तिकडं झालंय का नाही साखरपुड्याचा ब्लॉग. आणि इथं भलतंच काहीतरी चाललंय. चला साखरपुड्यावर. आणि हे आमचे नवरदेव आता मागे झालेले भाऊजी, तर हे आता लेट आले जरा, कुर्ता घालून अजून ह्यांचं शूट राहिले.
हा मी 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 वाटोळ झालं करू भावी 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 मोबाईल घेऊन थांबलाय.
वाटोळं झालं.
हो, भावी नवरदेव मोबाईल घेऊन थांबलेत. आणि हे सगळ्यात लय भावी हे.
नाही नाही, शिव एक भाऊजीच आहे.
नाही. ते आमचा भाऊजी, ते आमचे भाऊजी.
फसलो आणि लग्न केलं, तुम्ही करू नका.
आयुष्यात जन्माला येऊन ही चूक करू नका आहे ना.
आता आमच्या दादाला कळेल, थोडे दिवस थांबा.
हो
हा, दादाला पण कळल आता, दादाचं लग्न आहे आज, त्याला बी कळल.
हो, पूजा व्हिडिओ बघते बर का, पूजा व्हिडिओ बघती.
नाही नाही, ह्या दादाला रे.
मा बघितलं, मी भेटतोय तिला.
अरे आ- अरे
हो हो हो, तर तर
मोबाईल रिचार्ज मारत नाही तिच्या.
त्याला अमोल दादाला म्हणतोय, आता त्याला पण कळल लग्न कसं असतं.
हो की हो की, पण हे म्हणले ना मी लग्न केलं म्हणून असं, तर पूजा पण व्हिडिओ बघती ना.
मोबाईलला रिचार्ज मारत नाही ना, ती काय बघणार?
लागू द्या भांडणं आता, मी दाखवते ना तिला. चला बरं, चला.
बरं चला चला.
फायनली ह्यांचं भाऊजींचे ह्यांचे फोटोज काढून झालेत. आता मी चालली साखरपुड्यावर. कदाचित चालू झाला असेल कार्यक्रम, बघते आता. इकडे चाललंय साखरपुडाचं, काय चाललंय दिसेना पण ह्यांच्या गर्दीतनं. आणि नंतर ते तर आमच्याकडच्या पाच सुवासिनींची ओटी वगैरे भरून झाली आणि तिथे साखरपुडा एंड झाला. खरं तर जेव्हा नवरा नवरी अंगठी घालत होता त्यावेळेला तर मी तिथं नव्हते, मी गेले ते हळदीची तयारी करायला असं. तर इथं माझा फेसच कट केला आहे ताईंनी, ताईंकडे दिलेला मी व्हिडिओ शूट करायला, छोट्या नणंदबाई येते आमच्या त्यांनी. तर ठीक आहे, तर माझा साखरपुड्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच हळदीच्या ब्लॉगमध्ये. तर असंच पुढे कंटिन्यू बघत राहा.